मालेगाव तालुक्यातील चिंचगव्हाण येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध संपन्न. आज मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपनिबंधक कार्यालयात चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी चिंचगव्हाण सेवा सोसायटीच्या संचालकांची बैठक बोलावण्यात आली. सकाळी अकरा वाजता चेअरमन पदासाठी श्री सोमसिंग कचरू पवार यांचा तर व्हाईस चेअरमन पदासाठी श्री योगेश फकीरा चौधरी यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. यावेळी उपनिबंधक कार्यालयातील सौ योगिता खैरनार यांनी सदरील निवडणुकीचे काम पाहिले, तर सेवा सोसायटीचे सचिव श्री अनिल पवार तसेच सेवा सोसायटीचे संस्था क्लर्क श्री अभिराज मांडवडे यांनी काम पाहिले. चेअरमनपदी श्री सोमसिंग कचरू पवार तर व्हाईस चेअरमनपदी श्री योगेश फकीरा चौधरी यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी सेवा सोसायटीचे संचालक श्री भावलाल राजाराम जाट, श्री अशोक फकीरा मांडवडे, श्री विक्रम काळू निकम, श्री बालू यादव मांडवडे, श्री भिकन उखा मांडवडे, श्री कैलास नरसिंग मांडवडे, श्री ईश्वर महादू मांडवडे, श्री बाबासाहेब गंगाराम यशोद, सौ प्रमिलाबाई रामसिंग पाटील, सौ शकुंतला ईश्वर मांडवडे, सौ कमळाबाई गोकुळ पाटील तसेच चिंचगव्हाण गावाचे सरपंच श्री महेंद्र आबा शिसोदे तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. बघा सविस्तर बळीराजा न्यूजवर.
या संस्थेचे रोटेशनप्रमाणे एक एक वर्षानंतर जो विषय ठरलेला होता, चिंचगव्हाण गावाच्या विविध कार्यकारी सोसायटीच्या व सर्व लोकप्रतिनिधी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी यांच्या सर्वानुमते माननीय श्री सोमसिंग कचरू पवार यांची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि चिंचगव्हाण गावाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच योगेश फकीरा चौधरी हे सुद्धा व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांचा शाल, श्रीफळ सत्कार देऊन श्री महेंद्र अण्णा सिसोदे आणि जगू नाना यांनी सोमसिंग कचरू पवार यांचा सत्कार करावा असं सर्वांच्या वतीने मी सूचना मांडतो आणि सत्कार करतो.
सन्मान्य सौ मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड झाल्याबद्दल मी मॅडमांचं आणि सर्व सदस्यांचं, सोसायटी क्रेडिट कार्यकारी चेअरमन व्हाईस चेअरमन, गावातील आलेल्या सर्व ग्रामस्थांचं पहिले अभिवादन करतो. आज सरपंच साहेबांनी सांगितलंच, बोलायचं काही कारण नव्हतं, फक्त आता दोन शब्द. आज दोघंही चेअरमन व्हाईस चेअरमन म्हणजे एकदम आनंदाचा विषय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोमसिंग कचरू पवार हा माझा वर्गमित्र आहे आणि या सोसायटीच्या पॅनलसाठी सन्माननीय विरोधी पार्टीचा जो मेन नेता होता ईश्वर बाबा, तो बी आज आपल्यामध्ये आहे. पुढच्या टप्प्यात ईश्वर बाबाला आपण चेअरमन पद देणार आहे आणि सोमसिंग जिबूलाही आपण शब्द दिलेला होता, तोही शब्द इथं पाळण्यात आलेला आहे. आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांनी अतिशय आनंदात चांगल्या पद्धतीने कामकाज पाहावं, गावाच्या अडीअडचणींचं समाधान करावं, एवढंच मी दोन शब्द बोलून इथं सर थांबतो. जय हिंद.
नाही तरी जे काही एखाद्या वेळेस चुका झाल्या त्या तुम्ही तुम्ही सांभाळून घ्या. सहकारी सोसायटीमार्फत जे काय आपले श्री आपले सदस्य होते यांनी जो माझ्यावर काही जो विश्वास दाखवला किंवा जे आता म्हणजे जो काही विश्वास दाखवून मला जी निवड करण्यात आली त्याच्यावर मी सगळ्यांचा आभारी आहे. ते आपले चिंचगव्हाण गावाचे सरपंच यांनी माझं नाव सुचवल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि इतर जे काही अध्यक्ष आहेत त्यांचाही मी जिथं ज्यांनी माझा सत्कार केला त्यांचाही आभार.